गेल्या 20 वर्षांपासून आपल्या कार्यकर्तृत्वानं कळवणच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्राचा केंद्रबिंदू बनलेले कळवण तालुक्याचे जनसामान्यांचे आधारस्तंभ आदरणीय रविंद्र बाबा देवरे यांच्या वाढदिवसानिमित्त कळवण तालुक्यातील तमाम जनतेतर्फे लाख लाख शुभेच्छा. जनसामान्यांचे नेतृत्व, अपराजित योद्धा रविंद्र बाबा देवरे यांच्या जीवनपटाचा उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कनं घेतलेला एक लेखाजोखा. कुठलाही राजकीय वारसा नसताना सन 2000च्या दरम्यान मजूर संस्था निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या रवी बाबांनी त्यानंतर राजकारणात मागे वळून बघितले नाही. या दरम्यान त्यांनी नाशिक जिल्हा मजूर फेडरेशनचे उपाध्यक्ष, राज्य प्रतिनिधी या पदांवर काम केले. यानंतर सन 2002, 2007, 2012 या तिन्ही निवडणुकीत जिल्हा परिषद निवडणूक जिंकत विजयाची हॅट्रिक केली. अशी हॅट्रिक करणारे ते एकमेव सदस्य. या दरम्यान काम करताना त्यांनी जिल्हा परिषदेच्या सभा गाजवल्या आणि सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याचे काम केले. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांना सन 2004 मध्ये जिल्हा परिषदेत अर्थ व बांधकाम सभापती पद दिले. या काळात बाबांनी जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लावत स्वतःचे नेतृत्व सिद्ध केले. यामुळे दाढीवाला बाबा नाशिक जिल्ह्यात लोकप्रिय झाला. मात्र लोकप्रियता शिखरावर चढली की विरोधक वाढतात याचा सामना बाबांच्या वाट्याला आला. पण कुठल्याही परिस्थितीत न झुकणाऱ्या बाबांनी स्वतः पर्याय शोधला आणि अभोणा गटात 2007 साली काँग्रेसची वाट धरत दुसऱ्यांदा जिल्हा परिषद गाठली. यानंतर स्थानिक नेतृत्वानं 2012 साली बाबांशी जमवून घेतले आणि बाबांनी 2012 मध्ये तिसऱ्यांदा जिल्हा परिषद गाठली. या दरम्यानच त्यांनी पहिल्यांदा मराठा विद्याप्रसारक समाजाचे कळवण संचालक म्हणून मविप्र संस्थेत प्रवेश केला. या दरम्यान त्यांनी अनेकांचे प्रश्न मार्गी लावले. यामुळे जनमानसात बाबांचा जनाधार वाढला आणि त्यांनी विधान परिषद लढवावी अशी मागणी झाली. पण सत्तेसाठी स्वपक्षीयांशी गद्दारी करण्यात बाबा स्वभावामुळे कमी पडले. यानंतर 2017 मध्ये तालुक्यातील सगळे गट राखीव झाले. काही नतद्रष्टांनी बाबांना मविप्रपासून अडवले. बाबांनीही तब्येतीच्या कारणास्तव आणि संसार, व्यवसाय यासाठी 2017 ते 2022 दरम्यान आराम करत तालुक्यातील व्यक्ती खासदार व आमदार झाली पाहिजे यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. मात्र सत्तेशिवाय शहाणपण नाही याचा प्रत्यय बाबांना यानंतर आला. त्यातच बाबा राजकारणातून संपला. त्यांनी आता आराम करून तब्येतीची काळजी घ्यावी अशा वल्गना काही विरोधकांनी पेरायला सुरुवात केली. मात्र कुठलीही टीका अंगावर न घेता बाबांनी पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहायचा निश्चय केला आणि मविप्र निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा नितीन ठाकरे यांच्या परिवर्तनाच्या हाकेला साथ देत आपली राजकीय कारकीर्द संपली नसल्याचा संदेश विरोधकांना दिला आणि बघता बघता विजयाची पताका फडकवून ते मविप्रत परिवर्तनाचे साक्षीदार झाले. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी बाबांना विजयाची भेट दिली. बाबा म्हणजे सरळ आणि स्पष्ट बोलणारा माणूस. सर्वसामान्य लोकांना दवाखान्यात आणि पोलीस स्टेशनमध्ये सहज भेटणारा मदतगार माणूस म्हणजे लोकनेते आदरणीय रविंद्र बाबा देवरे. वरवर कठीण दिसणारा, आवाजात जबर असणारा आणि आतून हळवं बाप मन असणारा माणूस म्हणजे आदरणीय रविंद्र बाबा देवरे. सर्वसामान्यांचे मार्गदर्शक, कळवण तालुक्याचे आधारस्तंभ आदरणीय रविंद्र बाबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आई सप्तशृंगी बाबांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो हीच प्रार्थना.